श्री Ganesha चा ज्ञानयज्ञ. दा. कृ. सोमण यांचं लेखन आणि स्मिहा पाटोळे हिचं सादरीकरण.
नमस्कार. माणूस किती मोठा झाला तरी त्याने गर्व कधीही करू नये. यांसंबंधी एक गोष्ट तुम्हाला सांगते. महर्षी व्यास हे नाव तुम्हाला नक्कीच माहिती असेल. महर्षी व्यासांनी एका वेदाचे ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे चार विभाग केले. त्यामुळे त्यांना आपल्या ज्ञानाचा गर्व झाला होता. नंतर त्यांनी पुराणे रचण्यास प्रारंभ केला, परंतु ते काम करीत असताना त्यांनी Ganpati चे स्मरण केले नाही. त्यांना काहीच सुचेना. शेवटी महर्षी व्यासांनी ब्रह्मदेवाची प्रार्थना केली. ब्रह्मदेव महर्षी व्यासांना म्हणाले, कार्यात विघ्न येऊ नये म्हणून प्रारंभी Ganesha चे स्मरण करणे आवश्यक असते. तुम्ही आता Ganesha ला शरण जा. श्री गणेश म्हणजे साक्षात परब्रह्म आहे. महर्षी व्यासांनी Ganesha ची प्रार्थना केली, Ganesha ची उपासना केली. श्री Ganesha ने त्यांना दर्शन दिले. महर्षी व्यासांची स्मरणशक्ती जागृत झाली. त्यांना मनाची एकाग्रता साधता आली. महर्षी व्यासांनी पुराणांची रचना करण्यास प्रारंभ केला. त्यांना त्यात यश आले. आपणही कोणत्याही चांगल्या कार्याचा प्रारंभ करताना Ganesha चे स्मरण करायला हवे. श्री गजानन जय गजानन जय जय गजानन मोरया किंवा ओम वक्रतुंडाय नमः असे म्हटले तर मनाची एकाग्रता साधते. मनात वाईट विचार येत नाहीत. खूप मेहनत करून यश मिळवता येते. Ganpati बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.